You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
लोकनेते भावी आमदार उमेश सिद्राम धोटे यांची हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून उमेदवारी निश्चित. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील पंचायत समितीचे सहाय्यक उमेश सिद्राम धोटे यांना हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली असून त्यांचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. गावागावात जाऊन भेटीगाठी घेत आहेत. जनतेतून भावी आमदार उमेश धोटे यांच्या कार्यावर हदगाव हिमायतनगर येथील जनता खुश आहे. त्यांनी अनेक शासकीय योजना गरीब व लोकहितासाठी सांगितल्या आहेत. उमेदवार उमेश धोटे यांच्या पाठीशी जनता भक्कमपणे उभी असून त्यांना निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भावी आमदार उमेश धोटे हे निवडून येतील अशी माहिती जनतेतून मिळत आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या की विधानसभेच्या निवडणुका होतीलच अशी मला तर शक्यता वाटते. आणि जेव्हा या विधानसभेच्या निवडणुका लागतील तेव्हा हदगाव हिमायतनगर आणि नायगाव बाजार मतदारसंघातून माझी उमेदवारी निश्चित आहे. म्हणजे मी निवडणुकीचं आवेदनपत्र दाखल करणार आहे. त्यात काय संशय किंवा शंका घेण्याचं जनतेला किंवा माझ्या मित्रपरिवाराला काही शंका घेण्याचं कारण नाही. तयारी काय, आता मी हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये 7 वर्ष शिक्षणात काम केलं. माझ्या कार्याची पावती तिथली जनतेचा प्रतिसाद आहे. 9 तरुण, महिला, तरुणी, तसेच माझा मित्रपरिवार, माझा समाज, लिंगायत समाज, वीरशैव धर्मी लिंगायत समाज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तिथलं काही दुमत नाही. मला आशीर्वाद आहे माझ्या समाजाचा आणि मित्रपरिवाराचा हदगाव हिमायतनगरमधला. माझा मुद्दे तर मी नंतर सांगेल, अजेंडा तयार करेल, पण माझा आज मुख्य मुद्दा तुम्ही जरा सांगतो. By the people, of the people. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जे होते त्यांनी लोकशाहीची खरी व्याख्या केली आहे. ती त्या लोकशाहीचा आपल्या इथं आपल्या ह्या देशामध्ये खून करण्यात आला आहे, स्पष्टपणे सांगतो. त्यामुळे मला लोककल्याणकारी लोकशाही हा माझा मुख्य अजेंडा असणार आहे.
जर निवडणुकीला उभा टाकली तर 100% त्यांचा विजय निश्चित आहे. कारण का त्यांनी असं तळागाळातल्या गोरगरीब, अपंग, दिव्यांग सगळ्या लाभार्थ्यांचं लाभ देण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. खरोखरच त्यांना समजा तिकीट भेटलं आणि योगायोगानं आयोगानं सगळे नियमवाटी अधीन राहून त्यांनी समजा सगळ्या गोष्टी नियमानुसार केल्या असते की करतील तर 100% त्यांचा विजय निश्चित आहे, एवढं मी सांगू शकतो. सुद्धा सर त्यांच्यासोबत आहे, परंतु आता काही गोष्टी नियमवाटी अधीन राहून सगळ्या गोष्टी प्रक्रिया करतील उमेशजी धोटे सर, तर त्यांना निश्चित विजय मिळू शकतो.
यामध्ये
या बाबतीमध्ये जनतेला सांगायचं काय, त्यांचे कार्याच ते सांगते सर, आम्ही सांगायची गरज नाही. जे काही कार्य आहे त्यांचं उल्लेखनीय काम आहे, जनता बिलकुल त्यांचा विचार करेल.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.